कपाशी आहे हे पण मोगम आहे. अनिश्चित पीक याचा अर्थ कुठे कमी येईल, कुठे जास्त येईल, कारण पावसाळा जो आहे पहिला महिना जो आहे थोडा कमी आहे. ज्या महिन्यात पहिल्या महिन्यात ज्या ठिकाणी पेर अगोदर होईल त्या ठिकाणी पीक चांगलं येईल आणि ज्या ठिकाणी पेर उशिरा होईल त्या ठिकाणी पीक थोडं कमी येऊ शकते. ज्वारी हे पण मोगम आहे, सर्वसाधारण पीक आहे. तूर हे पण मोगम आहे. गेल्या दोन तीन वर्षात तुरीचा हालचाल असे, पण यावर्षी काहीच हालचाल नाही, मोगम आहे. त्यामुळे पीक हे अनिश्चित आहे, कुठे कमी जास्त होऊ शकते. मूग मूग सुद्धा मोगम आहे. उडीद, उडदाचा एक दाणा आतल्या दिशेने आहे, पीक चांगलं येईल पण भावात त्याची फारशी राहणार नाही.
मोबाईल अ मोबाईल.
तीळ, तिळाचं पीक सुद्धा चांगलं आहे, आजूबाजूला सर्व दिशेने फैललेलं आहे, भाव पण तिळाला चांगले राहील. भादली, भादली हे सर्व दिशेने फैललेली आहे. भादली हे पीक म्हणून फारसं कोणी घेत नाही, परंतु या अठरा धान्याच्या घटमांडणीपैकी भादली म्हणजे हे प्रमुख असं आहे की रोगराईचं कारण आहे. तर आजूबाजूला फैललेलं असल्याच्यानं पिकावर अनेक प्रकारचे रोगराई येऊन त्याच्याकडे दुर्लक्ष करावं लागणार नाही. जो त्याच्या इकडे चांगली व्यवस्था करेल त्याला भरपूर पीक येईल. बाजरी थोडासा एक दाणा गोबर फक्त बाहेर आहे, साधारण पीक आहे. मठ बाहेरच्या दिशेला दोन बोटं एक दाणा आहे, याचा अर्थ मठाला चांगल्या प्रकारचे भाव येतील. पीक साधारण. साडी आजूबाजूला चारी दिशेने फैललेली आहे. साडीचं तांदूळाचं सुद्धा पीक चांगलं येऊ शकते. जवस, जवस आजूबाजूला सर्व दिशेने फैललेलं आहे, त्यामुळे जवसाचं पीक चांगलं येईल पण नासाडी सुद्धा होऊ शकते. लाख कायम आहे, लाख मोगम आहे, तसं आहे तसंच आहे, अनिश्चित पिकाचं. वटाणा बाहेरच्या दिशेला थोडासा गहूवर आहे फक्त. गहू गहू बाहेरच्या दिशेने फैललेला आहे आणि एक दाणा बाहेर जवळजवळ आठ फूट बाहेर आहे तो, आणि एक दाणा हरभऱ्याजवळ सुद्धा गेला आहे. याचा अर्थ गव्हाचं पीक चांगलं येईल, भावात सुद्धा तेजी येईल.
कारण आताच आपण पाहिला, आता यावर्षीचं जे पीक आहे ते गव्हाचं फार कमी आलं, त्यामुळे सर्वांना समजते की भावात तेजी येईल.
सोयाबीन
हरभरा
नव्हतीच
दोन दाणे आतल्या दिशेने थोडे गहू, त्यामुळे पीक साधारण येईल, भावात फारशी तेजी येणार नाही. करडी करडी बाहेरच्या दिशेनं सहा बोट एक दाणा आहे, एक दाणा आतल्या दिशेनं एक बोट आहे. करडी हे पीक म्हणून असते, तसंच आपल्या देशाचं संरक्षण खातं म्हणून सुद्धा आहे. तर संरक्षण आपलं मजबूत राहील. मसूर मसूर हे मोगम आहे, हे परकीय राष्ट्र सांगितले तर याच्यापासून आपल्याला काहीच त्रास होणार नाही. तसंच पावसाचं पहिला महिना जो आहे कमी आहे, दुसरा साधारण आहे, तिसरा चांगला आहे आणि चौथा सुद्धा चांगला आहे. तिसरा महिना सर्वाधिक पाऊस दाखवते. अवकाळी पाऊस भरपूर आहे, म्हणजे एकूण पावसाळ्यापेक्षा अवकाळी पाऊस जास्त येईल का हे सांगता येत नाही. पानविळा कायम आहे, सांडोळी, कुरडई, करंजी हे कायम आहे. पुरी म्हणजे पृथ्वी असते, ते कायम आहे, कुठल्याही प्रकारची हानी नाही आहे. तसंच सांडोळी, कुरडई चारा पाणी असते, ते कायम आहे. करंजी आहे, पैसा असते, ते सुद्धा कायम आहे. गेल्या दोन तीन वर्षात करंजीचे फुटलेले तुकडे असायचे, पण यावर्षी पूर्ण अख्खाचा जसा तसाच आहे. तसंच गुढीपाडव्याला एक पारावर मांडणी असते, त्या पारावाच्या मांडणीत पानविळा कायम होता. पूर्वेकडील खडावर थोडा माल होता सांडलेला, माल काळा पडलेला होता, काळे असे ठिपके आणि तांबडा लागता. याचा अर्थ आहे की अवकाळी पाऊस असल्यामुळे ज्या ज्या भागात जास्त अवकाळी पाऊस होईल त्या भागात पिकाची नासाडी होईल. खाणारे जे आहेत झुरळ, तुडतुडे, मुंगी, म्हैस, पिसवा, गोम हे निघाले. आणि हा जो हा या मांडणीतील गटातील खड्डा आहे याच्यात म्हैस आहे आणि मुंग्या सुद्धा भरपूर आहे. याप्रमाणे या वर्षीच्या मांडणीचं भाकीत केलं जाईल.